हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप स्पेशल असा व्हिडिओ आहे. तर काय आहे ते आज आपण बघणार आहोतच. तर चला, सो प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ प्लीज स्किप करू नका. तर चला बघा, मी मस्त रेडी झालेली आहे, मामी होत आहेत रेडी. मी आज ब्लॅक टी शर्ट घातलेला आहे, मामीने ब्लॅक घातले, भैयाने ब्लॅक घातले. आज काही ब्लॅकची थीम नाही आहे, पण असंच आमचं जस्ट आलं सगळ्यांचं सेम. तर आज आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे. भैया आणि कार्तिकी मांडवायला गेले होते आमच्या तिकडे, आमच्या गावाला. मी इथेच होते, बट ते दोघं जाऊन आले होते. सो आम्ही इथेच होतो. तर ते आत्ता आलेले आहेत आणि आता फायनली आम्ही निघालेलो आहेत. आई आता मेकअप चालू आहे आईचा. आई मस्त रेडी होती. मामा तर ऑलरेडी रेडी झालेला आहे बघा, आणि मी सुद्धा रेडी झालेली आहे. तर कुठे जाणार आहे? तर आपण आत्ता सगळे जाणार आहोत water parkला. तर चाकूरला, लातूरच्या जवळ जे चाकूर आहे तिथे water park आहे. सो त्या water parkला आपण जाणार आहोत. तर आत्ता वाजलेले आहेत दहा, साडे दहा झालेले आहेत. सो आत्ता जायचं आहे मला, म्हणजे आम्हा सगळ्यांना जायचं आहे. खूप दिवसापासून आमचा प्लॅन होता, बट काही लवकर होत नव्हतं. आणि प्लॅन काही लवकर होत नाही आपला कधीच, म्हणजे असं ठरले आणि लगेच झाले असं तर कधीच होत नाही. आम्ही एक चार पाच दिवस झालं घोकत होतो. सो आज फायनली निघालेलोच आहेत आम्ही. तर चला बघूया आता कसं कुठे जायचं आहे आणि तिथे कसं कसं आहे, काय काय आहे. मी सुद्धा आज पहिली वेळेसच जाते आहे, सो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. आणि मीच नाही तर सगळेच खूप एक्सायटेड आहे. आणि एकतर इतकी गरमी वाढली, इतकी गरमी आहे खूप जास्त, एकदम ऊन पण इतकं पडतं आहे की, की असं दुपारचं बाहेर निघायला नको वाटते, इतकं जास्त ऊन पडतं आहे. सो अशा कडकडीत उन्हात मस्त दिवसभर पाण्यात राहायला कोणाला आवडणार नाही. मलासुद्धा खूप छान वाटत होतं, जायलो आहे आम्ही सगळे. सो आत्ता फायनली आम्ही बसलेलो आहेत सगळे आणि आत्ता निघालेलो आहेत आम्ही सगळे. तर मस्त खूप छान वाटत होतं. आणि एकतर उन्हा ऊन होतं, सो उन्हाळ्यातच छान वाटतं water parkला जायला, कारण हिवाळ्यात वगैरे गेल्यावर पाणी थंड, हिवाळावरून अजून सो खूप म्हणजे जाम थंडी वाजते, त्यामुळे उन्हाळ्यात खूप छान वाटतं. म्हणून आम्ही सगळे उन्हाळ्यात निघालो होतो. तर मी, आई, कार्तिकी, परत भैया, मामा, गजू, गोलू आम्ही सगळे चाललो होतो. तर बघा आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली, आतमध्ये आलेलो आहेत. ॲक्च्युली चाकूर एक गावच आहे, पण तरीसुद्धा गावात म्हणजे गावातून एक चार पाच किलोमीटर असेल अंदाजे. हे असं इतकं छान केलेलं आहे, म्हणजे गावात असूनसुद्धा एवढं छान water park, I don't believe this. कारण इतकं लातूर मोठं असून लातूरमध्ये नाही झालं, पण एका गावात झालेलं आहे हे चाकूर water park. सो खूप छान वाटत होतं, एकतर गावात असल्यामुळे मस्त झाडी वगैरे होती, खूप छान वाटत होतं. तर चला आम्ही आता चाललेलो आहेत, म्हणजे फायनली आता आत आलेलो आहेत. सो गाडी पार्किंग वगैरे करायची होती बघा. आणि आम्ही संडेला आलो होतो, म्हणजे रविवारी आलो होतो. सो म्हणजे इतकी सगळी गर्दी होती तिथे, कारण रविवारी खूप जास्त गर्दी असते, सगळ्यांना सुट्ट्या वगैरे असतात. सो सगळे फ्री असतात रविवारी, तर आम्हीसुद्धा फ्रीच होतो रविवारी, त्यामुळे आम्ही मेन रविवार गाठून आलो होतो. कारण सगळ्यांना गजूगोलूला शाळेला तर सुट्ट्या आहेतच, आम्हालासुद्धा आहेत आणि मग आम्हालासुद्धा काही भाडं वगैरे नसतं रविवारी, त्यासाठी आम्ही रविवारीच आलो होतो. बट एरवी इथे तिकीट कमी असतं वॉटर पार्कला, पण रविवारी जास्त असतं, कारण रविवारी जास्त गर्दी असते, त्यामुळे तिकीटसुद्धा वाढवतात. पण तरी आम्ही एरवी यायचं सोडून रविवारीच आलो होतो. पण असो, रविवारीच मज्जा येते, टायमिंग पण खूप भे खूप जास्त भेटतो. आणि एरवी आल्यावर कसं आता काम आहे आपल्याला घरी जावं लागले असं म्हणजे सतत डोक्यात राहतं. तसं रविवारी एकदम फ्री वाटत होतं आम्हाला सगळ्यांना. तर आता आम्हाला इथे यायला वाजलेले आहेत बारा, कारण चाकूर थोडंसं लांब आहे लातूरपासून I think तीस का पस्तीस किलोमीटर आहे. सो लातूरवरून आलो होतो आम्ही इथे चाकूरला. तर बघा तुम्ही आजूबाजूचा परिसरसुद्धा बघू शकता कसं आहे सगळं, म्हणजे एकदम खुलं आहे आणि सगळीकडे झाडं, जंगल असल्यासारखं आहे, इतकं छान आहे, इतकी मोकळी जागा आहे. तर खूप खूप म्हणजे खूप मस्त होतं पण बघायलासुद्धा. तर चला बघूया आपण आतमध्ये आता काय काय आहे. आणि हे बघा हुशार दोन, इतकं एवढा सगळा रस्ता सोडून गोलूला शंभूला सॉरी इथून यायला सांगत होते, पण तरी काही त्याला घेता येत नव्हतं, कारण त्यालाही उतरायला भीती वाटत होती आणि मामाला घेता येणार नव्हतं, कारण खूप वरून यायचं होतं. त्यामुळे सो इकडून इकडे इकडून इकडे बघत होते कुठून घेता येतं. तर बघा आता फायनली आलेले आहेत खाली. तर बघा आतमध्ये आत्ता आम्ही चाललेलो आहेत. आई काय पोहणार नव्हती, पण तरीही आईला यायचं होतं, कारण आईलासुद्धा बघायचं होतं त्यासाठी. पण आतमध्ये बसायलासुद्धा आईला फक्त न पाण्यात उतरता तीनशे रुपये तिकीट होतं फक्त बसण्यासाठी. आणि आम्हा सगळ्यांना तिकीट होतं ते म्हणजे रविवार असल्यामुळे सहाशे सहाशे रुपये घेतलं होतं, कारण एरवी पाचशे असतं आणि आज रविवार असल्यामुळे सहाशे घेतलं होतं. आणि लहान मुलांना चारशे तिकीट होतं, कितीही लहान असो मग चारशे रुपये तिकीट होतं. आणि जेवण वगैरे फक्त आपलंच होतं. बघा तिकीट वगैरे फायनली आता काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही तिकीटसुद्धा काढलेलं आहे. तर आमचं तिकीट सगळ्यांचं मिळून I think झालं होतं काय तर तीन का चार हजार असं आमचं तिकीट झालं होतं सगळ्यांचं मिळून. तर चला गर्दी पण फार होती, त्यामुळे थोडासा वेळ लागत होता, कारण रविवार असल्यामुळे गर्दी खूप होती वॉटर पार्कला.
कारण आत्ता एकतर सुट्ट्या आहेत उन्हाळ्याच्या, त्यामुळे सगळे फ्री होते. सो सगळे आलेले होते water पार्कसाठीच आणि मजा म्हणजे भारी वाटतं असं उन्हाळ्यात वगैरे इथे यायला. तर कॉस्ट्यूम पण त्यांचेच होते, आपले तिथं वापरू देत नव्हते. सो त्यांचेच कपडे वगैरे होते. तर बघा कसं दिसतोय आम्ही सगळे, बघा कॉस्ट्यूम कसा दिसतोय त्यांचा, सगळ्यांना सेम होतं, त्यामुळे कोण को कुठे आहे आणि काय कोणच कळत नव्हतं, सगळे सेम दिसत होते, कारण सगळ्यांचे कॉस्ट्यूम सारखे असल्यामुळे सगळे सेम दिसत होते. सो आता सगळं बघताय आम्ही तुम्ही, आमचं कॉस्ट्यूम झालेलं आहे घालून आणि आत्ता आम्ही चाललेलो आहे तिकडेच पोहण्यासाठी. खूप एक्सायटेड आहोत. सो खूप भारी वाटत होतं. आज पहिली वेळेस आम्ही इथे आलेलो आहे त्यामुळे. तर बघा किती मस्त आहे आतमध्ये सुद्धा बघू शकता, लोकांची गर्दी पण किती आहे. वेगवेगळीकडे वेगवेगळे आहेत, इकडे वेगळे आहे, परत इथे म्हणजे तीन भागात विभागलं होतं ते. तर बघा शंभू गोलू मस्त ह्यांचं ह्यांचं चालू आहे. भैया पण आणि मामा पण सगळ्यांना सेम कॉस्ट्यूम होता. आणि मामी पण बघताय, कार्तिकीचा आणि माझा सेम होता, मामीचा थोडासा वेगळा होता. तर बघा फायनली आत्ता आम्ही आलेलो आहेत इथे. तर खूप भारी वाटत होतं, खूप म्हणजे खूप छान. म्हणजे आत्तापर्यंतचा इतका enjoy आम्ही कधीच केला नव्हता, इतका enjoy आम्ही आज केलेला आहे. या water पार्कमध्ये खूप छान वाटत होतं. आणि आई तर मस्त एका जागेवर बसून बघत होती, खूप भारी वाटत होतं आईलासुद्धा, फक्त बसायलाच तिला म्हणजे आतमध्ये काही ती आली नाही कारण तिला भीती वाटत होती त्यामुळे, पण बघायला पण खूप छान वाटत होतं. आणि जास्त तर म्हणजे enjoy करायला खूप enjoy केला आहे आम्हीसुद्धा, खूप भारी वाटत होतं. तर बघा हा वेगळा water park होता आणि दुसरीकडे एक वेगळा आहे. आम्ही आले आले आधी इथेच होतो, नंतर आम्ही तिकडे गेलो होतो. तर खूप छान वाटत होतं, कारण आपण काय सतत इथे येत नाहू, सो त्यामुळे पहिली वेळेस आलो होतो, सो छान वाटत होतं. मी तर फक्त धिंगाणा करण्यात होते <laughs> मला कारण डान्स खूप जास्त आवडतो, सो डान्समध्ये मी जास्त व्यस्त होते. आणि फोटो हे कंपल्सरी आहे, कारण फोटो म्हणजे आठवणी. आज मीच नाही तर सगळेच खूप छान आणि खूप मस्त मूडमध्ये होते. मामा पण जाम भारी मूडमध्ये होता, मामी पण, कार्तिकी पण, शंभू गोलू तर त्यांचं तर काय ते वेगळ्याच मजेत होते, त्यांना तर खूप भारी वाटत होतं. शंभू जास्त हॅपी होता, त्याला पोहता येत नव्हतं बट तरीही प्रयत्न करत होता. आणि गोलूसुद्धा, त्याला तर इतकी थंडी वाजत होती तरीसुद्धा तो खूप खूप म्हणजे खूप खेळत होता. तर बघा इतकं मोठं हे water park आहे चाकूरचं, किती मस्त पण आहे. आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी फार होती. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला आणि कसं म्हणजे किती भारी वाटतंय.
तुम्ही बघू शकता आणि गर्दी पण बघतायच तुम्ही किती जास्त गर्दी आहे. सगळे आपापल्या फॅमिलीसोबत आले होते. सो आम्ही सुद्धा सुद्धा सगळे आलो होतो. सो खूप छान वाटत होतं. तर बघा किती गर्दी आहे, किती जास्त गर्दी आहे आणि रविवार असल्यामुळे जास्त गर्दी होती आज, नाहीतर एरवी इतकी नसते गर्दी. तर बघा शंभू गोलू मस्त गॉगल घालून जाम मस्त होते आणि गोलू पण खूप खुश होत आहे. तुम्हाला त्याचं म्हणजे त्याच्या खुशीवरूनच कळते, त्याला बघता कळते इतकं जास्त खुश होता. तर बघा गर्दी किती आहे आणि हे बघू शकता मस्त वेगवेगळ्या राईड्स होत्या इथे सुद्धा. सो आम्ही सगळ्या राईड्स म्हणजे सगळं चेक केलेलं आहे, कसं कसं काय काय आहे, सगळ्यातच खूप भारी वाटत होतं. पण जास्त म्हणलं तर चढणं म्हणजे पायऱ्या होत्या, सो चढायचं आणि उतरायचं फार कंटाळा येत होता, कारण इतक्या खालून वर जायचं, वरून खाली यायचं. सो खूप पाय दुखले आमचे, म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त. सो त्यामुळे ते थोडंसं जरा कसं तरी वाटत होतं, बट खूप छान वाटत होतं आणि खूप भारी वाटत होतं. तर बघा किती मस्त सगळे इथे फोटोशूट चालू होतं आमचं आणि शंभू गोलू त्यांचा डान्स चालू होता. ॲक्च्युली गाणे चालू होते water parkमध्ये. सो water parkमधले गाणे ऐकून जास्त जाम भारी वाटत होतं. एकीकडे गाणे आणि एकीकडे पाणी, खूप भारी वाटत होतं.
ए जावा की तिथं थांबा एक जण ए, काय तिथं उभा, तिथं उभा. ए जा तुम्ही. ए जरी मोबाईल तुझ्या हातात.
गोल्या हात वर कर.
झालो या मारून आलो या.
तर आता बघा, इतकं सगळं enjoy करून, मस्त पाण्यात खेळून आत्ता आम्हाला भुका लागल्या होत्या. खूप जास्त भूक लागली होती, कारण पाण्यात खेळून खेळून खूप दमलो होतो खूप जास्त. सो आता फायनली भूक लागली होती, त्यामुळे आलो होतो इथे. तर बघा, इथे कॅन्टीन पण होतं, पण आम्ही ऑलरेडी घरून आणलं होतं. तर बघा, घरून आणलं होतं, त्यामुळे आम्हाला खूप भुका पण लागल्या होत्या. सो आता फायनली आम्ही बसलो होतो जेवायला. तर आम्ही चपात्या आणि मसुऱ्याची डाळ आणली होती. सो आणि बाहेर आल्यावर काहीही जातं, जरी ते आवडत नसलं तरी भूक लागल्यावर आणि बाहेर आल्यावर काहीही जेवायला जातं. खरंच हे मला आज कळालेलंच आहे, कारण मला मसुऱ्याची डाळ जास्त फारशी आवडत नाही, पण तरीही मी बाहेर आल्यावर खाल्ली होती आणि खूप भारी पण वाटत होतं. त्यामुळे जे काय होतं ते आम्हाला गेलं आणि कधी अजून पोहायला जाईल असं होत होतं. त्यामुळे पटपट सगळ्यांनी जेवणं केली होती आणि सगळ्यांनी जेवणं केल्यानंतर आता सगळ्यांची जेवणं झालेत. सो आता परत आम्ही जाणार होतो, कारण दुपारचं जेवण होतं. सो मग तर आता जेवण झाल्यावर आपल्याला चहा लागतोच. सो इथे कॅन्टीन होतं, आम्ही तिथे जेवणार होतो, पण घरून आणलेलं वाटोळं होईल. सो त्यासाठी मग आम्ही कॅन्टीनमध्ये न जाता आम्ही आमचं घरून आणलेलं जेवलो होतो, कारण आधी इथे कॅन्टीन आहे हे आम्हाला माहीत नव्हतं त्यामुळे. सो बघा, आता आम्ही फायनली चाललेलो आहे चहा पिण्यासाठी, चहा आणण्यासाठी, कारण चहा खूप छान होता इथला त्यासाठी. तर चला बघूया, इथे बघताय वृंदावन रेस्टॉरंट. तुम्हाला मेन सांगायचं विसरले मी, चाकूरचं water park जे आहे त्याचं नाव आहे वृंदावन, वृंदावन water park. तर तुम्ही जर असाल लातूरमधले कुठले जवळचे तर प्लीज नक्कीच एकदा वन वृंदावन water park ला भेट द्या, खूप छान आहे आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल हे मला माहिती आहे. तर चला आत्ता इथे मस्त थंड म्हणजे एकदम भिजलो होतो, सो थोडीशी थंडी पण वाजत होती, त्यामुळे मस्त थंडीत चहा प्यायला आणि भिजून आल्यावर तर चहा प्यायला खूप छान वाटतं. सो खूप आणि चहा तर खूप भारी होता, खूप म्हणजे खूप छान होता. हॉटेलपेक्षाही चहा भारी होता. आणि कॅन्टीनमध्ये तुम्ही आत्ता पाहिलं किती गर्दी होती, किती म्हणजे किती जास्त गर्दी होती त्या कॅन्टीनलासुद्धा. बघा आता फायनली चहा वगैरे पिऊन आमचा होत आलेला आहे. सो कधी पटकन उरकून जाऊ असं वाटत होतं, पण सगळे स्लो मोशनमध्ये होते त्यामुळे मीही स्लोच पीत होते, नाहीतर मला तर कधी जाईल असं होत होतं. तर बघा किती लहान लेकरं पण होती, लहान मुलं होती, मोठी माणसं होती, सगळे enjoy करायला आली होती. आणि मेन म्हणजे मला माझ्या मॅडमसुद्धा इथे भेटल्या होत्या. माझ्या मॅडम म्हणजे मी कळंबला कॉलेजला असते, सो कळंबच्या मॅडम लातूरला इथे चाकूर water park ला आल्या होत्या कळंबवरून इतक्या लांबून enjoy करण्यासाठी. सो त्यासुद्धा मला आज इथे भेटल्या होत्या. सो खूप छान वाटलं मलासुद्धा त्यांना भेटून. तर बघा आता मस्त enjoy करतो आहे. आणि आत्ता तीन साडेतीन वाजले होते. सो मग अशा दोन राईड्स होत्या, म्हणजे हे बसून याला काय म्हणतात हे काय माहीत नाही मला, बट या बसून अशा दोन राईड होत्या. सो ती बंद झाली की ही चालू व्हायची, ही चालू झाली की ती बंद व्हायची. सो ती झाल्यानंतर आम्ही ही एकदा ट्राय केली. इतकी भीती वाटत होती, बाप रे बाप, म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त भीती वाटत होती. पण ना म्हणजे भीती कशामुळे वाटत होती, इतक्या लांबून म्हणजे कितीतरी व वरून यायचं होतं आणि त्यामुळे खूप जास्त भीती वाटत होती. पण तरीही मी बसले होते. म्हणजे आत्ता बघताय हा भैया आहे, पहिल्यांदा मामा बसला, त्यानंतर भैया बसला आणि मी तिसऱ्या वेळेस इथे बसले होते. तर बघा इतकी म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त भीती वाटत होती तरीसुद्धा बसले होते, कारण मज्जा पण खूप जास्त येत होती. त्यामुळे लहान लेकरांना काही अलाउड नव्हतं, कारण मोठेच इतके भेट होते म्हटल्यावर लहान लेकरांची काय हालत होईल. त्यामुळे मग आम्ही काय बसलो नव्हतो, सॉरी लहान मुलं म्हणजे गजू शंभू काय बसले नाही. सो आम्हीच बसलो होतो. मामीसुद्धा बसल्या नाहीत. कार्तिकी पण पहिली वेळेस बसली आणि ती अर्ध्यातच ब <laughs> म्हणजे अर्ध्यातच थांबली ती, कारण तिला भीती वाटत होती त्यामुळे. पण दुसरी वेळेस परत तीसुद्धा बसली होती, पण मामी बसल्या नाहीत, कारण मामीला पण खूप जास्त भीती वाटत होती त्यामुळे. तर बघा तिथून झाल्यानंतर ॲक्च्युली वर खाली वर खाली करून जाम पाय दुखत होते, त्यामुळे आत्ता इथे खेळत होतो आम्ही पाण्यातच. तर बघा मस्त enjoy चालू होता आम्हा सगळ्यांचंच, खूप भारी वाटत होतं, खूप म्हणजे खूप जास्त भारी वाटत होतं आणि खूप म्हणजे खूप जास्त enjoy केलेला आहे आम्ही आजच्या दिवसात. आणि प्लीज तुम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
water पार्कसुद्धा कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उन्हाळ्यात प्ली असं enjoy नक्कीच करायला पाहिजे, सगळ्यांनीच करायला पाहिजे. खूप छान आणि भारी वाटतं, कधीतरी असं enjoy करायला छान वाटतं. सो आम्हालासुद्धा खूप भारी वाटत होतं. बघताय तुम्ही शंभू गोलू किती enjoy करतायत बघा. गोलूला पोहता येत नव्हतं तरीसुद्धा इतकं enjoy करत होता तो. चला आता व्हिडिओचा एंड मी इथेच करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि प्लीज उन्हाळ्याच्या सुट्ट्यात तुम्हीसुद्धा enjoy करा, आम्ही तर करतोच आहे पण तुम्हीसुद्धा नक्कीच करा. तर चला पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की येईल, सो तोसुद्धा नक्की बघा.